Good evening friends. आपण जेव्हा आपल्या मुलामुलींना किंवा एक शिक्षक म्हणून विद्यार्थ्यांना शाळेत इंग्रजी शब्दांचे वाचन शिकवितो, त्यावेळेला बरेचसे शब्द विद्यार्थ्यांना वाचता येत नाही. तर त्या प्रकारचे शब्द त्यांना वाचण्यासाठी सोपे वाटावेत, त्या दृष्टीने मी आज पुन्हा एक नवीन इन्फॉर्मेटिव्ह आणि नॉलेजेबल व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. बघा की ज्या शब्दाच्या शेवटी आपल्याला सी आणि के जोडीने आलेला दिसेल, काय म्हणते मी, ज्या शब्दाच्या शेवटी सी आणि के जोडीने आलेला दिसेल तेव्हा त्याला क वाचा असं आपल्या मुलामुलींना आणि विद्यार्थ्यांना आवर्जून सांगा. म्हणजे सी आणि के जोडीने आल्यामुळे त्या दोघांचा उच्चार फक्त क होतो. पहिला शब्द आहे back, clock, duck, sick, rock, pocket, talk, truck, quick आणि ब्लॅक. म्हणजे जवळजवळ सीकेच्या संदर्भात 10 शब्द आहेत. या 10 शब्दांच्या मदतीने आपण लवकरात लवकर समजू शकतो की ज्या शब्दाच्या शेवटी सी आणि के जोडीने येतो त्याला क वाचतात. पुन्हा वाचून दाखवतो. Back, clock, duck, sick, rock, pocket, talk, truck, quick आणि ब्लॅक. इकडे बघा उजव्या बाजूला की ज्या शब्दाच्या शेवटी तुम्हाला DGE हे तिघही अक्षरं जोडीला आलेले दिसतील. काय म्हटलं मी? ज्या शब्दाच्या शेवटी DGE, ज्या शब्दाच्या शेवटी DGE आलेले दिसेल तर त्या DGEचा उच्चार ज करावा, ज जहाजाचा ज. पहिला शब्द वाचत आहे एज. बघा ई लिहिलेला आहे आणि त्याच्यानंतर DGE आलेला आहे, म्हणून ई म्हणजे ए आणि DGE म्हणजे ज, एज. दुसरा शब्द बघा ब्रिज. तर ज्या मुलांना नियम माहीत नाही ते 100% या ब्रिज शब्दाला ब्रिडगे म्हणतील.
एज शब्दाला एडगे म्हणतील, तर असं नाही. पुन्हा सांगतो, ज्या शब्दाच्या शेवटी DGE येतो अशा DGEचा उच्चार ज होतो. म्हणून पहिला शब्द आहे edge, bridge, badge, pledge, जज, फज, हेज, लेज, नॉलेज आणि डॉज. तर अशा प्रकारचे या ठिकाणी देखील 10 शब्द आहेत. या सर्व शब्दांच्या समोर त्या शब्दांचे मराठीत अर्थ देखील दिलेला आहे. तर या ठिकाणी आपल्यासाठी एक प्लस पॉईंट आहे. आपल्याला दिलेल्या शब्दांचं वाचन तर करता येणारच आहे, पण त्या शब्दांचा मराठीत अर्थ देखील कळणार आहे. म्हणजे आपली व्होकॅब्युलरी वाढण्यासाठी त्याची खूप मदत होणार आहे. पुन्हा बघा, खाली काही शब्द अजून दिलेले आहेत. बघा, ज्या शब्दाच्या शेवटी QUE, लक्षात घ्या बरं का, ज्या शब्दाच्या शेवटी QUE दिलेला असेल तर त्या QUEचा क उच्चार करावा. काय उच्चार करावा? क. आता पहिला शब्द आहे युनिक, दुसरा antique, boutique, technique, critic, mosque, plaque, oblique, physique आणि बरोक. राईट. या ठिकाणी देखील एकूण 10 शब्द दिलेले आहेत. त्या 10 शब्दांचं आपण वाचन केलेलं आहे. पुन्हा आपल्याला लक्षात आणून देतो, आठवण करून देतो की ज्या शब्दाच्या शेवटी QUE असेल तर त्या QUEचा क उच्चार करावा. That's all. आता ज्या शब्दाच्या शेवटी G आणि N, लक्षात घ्या बरं का, ज्या शब्दाच्या शेवटी G आणि N दिला असेल तर त्या G आणि Nचा उच्चार फक्त न करावा, न नळाचा. पहिला शब्द आहे बघा, sign, design, align, rain, feign, malign, benign, consign, ensign, assign, campaign, foreign, sovereign, redesign आणि मिसअलाइन. या ठिकाणी देखील 10 शब्द दिलेले आहेत. मग मला सांगा, तुम्हाला जर एकदा माहिती झालं की GN जोडीने आल्यामुळे न उच्चार होतो, आपलं वाचन कधीही चुकणार नाही, शब्दाचं pronunciation चुकणार नाही. तुम्हाला जर एकदा कळलं, समजलं, शिकवलं गेलं की QUE हे तिघही अक्षर जोडीने आले तर त्यांचा उच्चार क होतो, मी आपल्याला 500% सांगतो, आपल्या शब्दांचं वाचन चुकणार नाही. पुन्हा इकडे बघा, की ज्या शब्दाच्या शेवटी DGE येतो तर DGE चा उच्चार ज होतो, हे आपल्याला 100% समजलं असेल. आणि ज्या शब्दाच्या शेवटी CK असेल तर त्याचा देखील क उच्चार होतो. निश्चितच असा व्हिडिओ आपल्याला कुठेही आढळणार नाही, कुठेही सापडणार नाही. तर निश्चितच आपण देखील शिका आणि इतरांना शिकवा. आपले खूप खूप आभार. धन्यवाद.